हॅलो नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर चला सकाळपासून आज साखरपुड्याची पुन्हा सुरुवात झाली आहे तयारी, कारण उद्या आहे सौरभ भाऊचा साखरपुडा.
तर सिन्नरमध्ये गवळी बाबाचं खूप मोठं मंदिर आहे आणि आज त्यांची यात्रा. तर मंदिर पण ही मोठं आहे, तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये हे दिसेलच. तर आज इथे मम्मीच्या तिथे होती ना मी, तर तिथे रथ आलेला होता, तर पप्पाही आलेले होते. तर नारळ वगैरे फोडलं, तर मम्मी तर कामात होती त्यामुळे दिसत नाही आहे. तर सगळ्यांनी औक्षण केलं, मीही औक्षण केलं, दर्शन घेतलं. आणि ह्या देवाला ना तर सिन्नरमध्ये खूप मानतात आणि पूर्वीपासून आहे ना तर गवळी बाबा म्हणूनच ओळखलं जातं. तर भ भरपूर असं मोठं आत्ताच नवीन मंदिर झालेलं आहे आणि रथही तयार केलेला आहे. तर सगळे जण ना दर्शनासाठी आलेले होते.
तर सिन्नरमध्ये गवळी बाबाचं मोठं मंदिर आहे आणि याची यात्रा होती. तर आता रथ आलेला होता, तर आता दर्शन करून आलो. आता सगळे काही जेवण करायचं, फराळाचं करू. आज चतुर्थी आहे, चला.
तर आज संकट चतुर्थी, आज बरेच जणांना उपवास, तर सगळेजण आहे ना आमंत्रण सांगण्यासाठी ना गेलेले होते आणि आमंत्रण सांगून काही आले होते, काही यायचे बाकी होते. तर नानांते मामांते सगळेजण आहे ना प्रत्येक ठिकाणी आमंत्रण द्यावं लागतं ना घरी जाऊन. तर उद्या साखरपुडा त्यामुळे तर राहुल, सौरभ, मामा, तर बाबा, पप्पा, माझे मिस्टर आणि ते सगळे काही आणि हे नाना. तर ज्यांना उपवास आहे त्यांच्यासाठी खिचडी आणि ज्यांना उपवास नाही त्यांना मस्त बटाट्याची चटणी, मस्त फ्राय केलेला भात, पोळी असं काही मेनू होता.
तर उद्या सोमवार, तर तुम्हा सगळ्यांना निमंत्रण दिलेच आहे, तर पुन्हा देते आज पण, तर नक्की या.
तर
आणि चला आज रविवार, तर राहिलेले सगळे काही कामं आज करायची. तर चला, आणि आता आज रविवार आहे आणि सईच्या पप्पांनी सुट्टी घेतली आहे, तर भरपूर अशी शॉपिंग बाकी होती. तर आम्ही आता चौघीही मार्केटला जाणार आहोत. काय काय आणू तुमच्यासोबत मी शेअर करेल, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. एवढी सगळी काही शॉपिंग करून आले आज. आता भरपूर दिवसापासून शॉपिंग चालूच होती, तरी शॉपिंग काही संपली नाही. तर कपड्याची खरेदी वगैरे, त्यानंतर ब्लाऊज वगैरे स्टिच करायला टाकणं, खूप सारी कामं असतात. आणि आज सगळे काही बारीक म्हणजे मेकअपच्या वस्तू थोड्याफार घेऊन आले. आणि एवढे दिसते ना बॉक्समध्ये हे सगळे काही आमचे सँडल, सौरभभाऊचे शूज आणि ते आहे. तर चला पहिले तुम्हाला मी माझे दाखवते. काय का दीदी, हे माझं बॉक्स आणि तुझी सँडल, तर हे दीदीसाठी घेतले.
तर तिला आहे ना डेली यूजलाही पाहिजे होते, यूज होईल आणि फंक्शनलाही होईल त्यासाठी घेतलेले तिने.
काढायचं ना.
मस्त आहे. तर तिला हिल नको होती. कसे आता माझे तुझ्या बॉक्समध्ये गेले I think. ही माझी वाली सँडल थोडी हिलवाली घेतली मी. सँडलच किती झाले मम्मी? हे सौरभ भाऊचे शूज.
ये नट माझ्या नानीचं आहे बरं का.
हम्म.
काय वाटतं?
माझं ते मिनिटच
काय मला
काय का बाई असं.
तर हे मम्मीने तिच्यासाठी चप्पल घेतलेली आहे, पण भारी आहे, किती सॉफ्ट आहे.
छान आहे, मला पायात
आणि असं न्यू वाटतं बाई, असं पैठणीच्या काठांवानी. आणि माझ्या सईचे नाही दाखवले का शूज? सईचे शूज दे का माझ्या सईचे. माझ्या सईचे ते एक नंबर आहे, एक नंबर. हे आणखी एक सौरभ भाऊने घेतले, पण हे सौरभचे का पप्पांचे ते नाही माहित मला. पप्पांचे I think हे ना, हा हे पप्पांचे. आणि हे सौरभ भाऊचे दोन ड्रेस, दोन शूज. आणि माझ्या लाडक्या सईचे.
चालूच आहे.
किती मस्त आहे, एवढा आनंद झाला. आणि तुमच्या सगळ्यांची लाडक्या सईचे.
कसं वाटलं तुला?
हम्म.
तिचा ड्रेसही तुम्हाला दाखवायचा आहे अजून मला. तर ड्रेस मॅच होईल असे काही शूज आणले तिला.
ते मधलं हे करणार आहे का? पूर्ण फील करणार आहे का असं?
हे का असंच ना, पण ते काय करतो माहिती का मग
असंच ते नाही का, ते नाही, ते नाही, ते
काही फंक्शन म्हटलं की आपण मेहंदी काढतो आणि मेहंदीचं बॉक्स आणलंय कारण सगळ्यांना द्यायला.
म्हणजे ना ते मोकळं मोकळं नाही वाटणार.
आणि नवरदेवाच्या हातावरही काढावे लागते. हे सई, हे रुमाल नको ना सगळ्यांचे, आपले रुमाल आहे. हाराचे दोन सेट घेऊन आले मी माझ्या बहिणींसाठी, तर काकांच्या मुली तीन घेऊन आले, तीन. तर सगळे काही डायमंडचेच आहे, टिकली वगैरे हे सगळे काय मेकअपच्या वस्तू.
साईच्या क्लिप, तुला क्लिप आणले साई मी, ड्रेस वगैरे या मॅचिंग होईल अशा या क्लिपा वगैरे. तुला बांगड्या आणले सोनी, या दीदीच्या बांगड्या जाऊ दे,
अरे सही तुझं आहे का ते? काय काय तुझं आहे?
दे चल इकडं.
तर एवढी सगळी काही आपली मेकअपची मला शॉपिंग करायची बाकीच होती. तर किती तर दिवसापासून शॉपिंग चालू आहे ना, पण क्लिपा वगैरे सगळं काही आपल्याला लागतंच हेअरस्टाईल वगैरे करण्यासाठी. तर खूप साऱ्या युपीना घेऊन आले, क्लिपा घेऊन आले, टिकली वगैरे. तर मला थोडेसे मला क कॉस्मेटिकही घ्यायचं होतं ना, तर तेही घेऊन आली. तरी चला आता स्वयंपाकाला लागले. तर मामीही आले होत्या, कारण सगळ्यांचा स्वयंपाक आज इकडेच होणार आणि सगळे काही आम्ही सगळे इकडेच जेवण करणार. तर आज मस्त फ्लावरची भाजी, झिरकं भजे. आज चतुर्थी होती, काहींना उपवास होता, तर उपवासासाठी मस्तपैकी झिरकं भजे, फ्लावरची भाजी असं काही मेनू ठरला. तर मामी स्वयंपाकाला लागलेले होत्या. फ्लावरची भाजी मस्त गरम पाण्यामध्ये फ्लॉवर मस्त गरम पाण्यामध्ये उकडून घेतली आणि इकडे मम्मी दीदी सगळे काही तयारीला लागले. आणि आजी तेही मागच्या रूममध्ये बसलेले होते आणि अजून आमंत्रण सांगायलाही बाकी गेलेले होते राहुल आणि ते. तर आमंत्रण सांगण्याचंही चालू होतं, इकडे स्वयंपाकही चालू होता, सगळेजण काही ना काही करत होते. तर मला पण आहे ना बरेचसे अजून काही ना काही विसरूनच जायचो, कारण साखरपुड्यालाही भरपूर तयारी करायला लागते ना, तर तेही माझं चालू होतं. तर तुमच्यासोबत थोडं शेअर करायचं, तर तेही तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करते. तर उद्याचाही व्हिडिओ खूप मस्त होणार आहे. तर उद्या सगळे काही तुम्हाला वहिनींची शृंगारपेटी तर कशी घेतली आहे, सगळं मेकअपचं वस्तू वगैरे काय काय घेतले, सगळे काही तयारी करावं लागते ना उद्या सकाळी, सगळे काही तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
आमंत्रण सांगून झाले का मामा? राहुल
झाले का? अजून लय सांगायचे.
सांगायचे बाकी आहे.
हो, तिकडचे सांगितले, आता गाव ठेवायचे राहिले. तिकडचे सगळे झाले का?
तुम्ही शिवाजीनगरला गेले होते ना? ए बॉटल, दोघींना सारख्याच बॉटल. मामी आज काय मेनू ठरलाय तुमचा?
भजे झिरका.
भजे झिरक, चतुर्थी सोडायला झिरका भजे.
म्हणजे झिरका भजे.
हो ती मसाला भाजते येणारी.
संतोष नामदेव गोरे सर कुठे आहे माहिती आहे का?
मस्त झिरक केले आणि इकडे छान मस्त फ्लॉवरची भाजी.
अच्छा, आणि झिरकाला मिरच्या.
तर आता आमंत्रण सांगत सांगत सगळेजण घरी आले. पुन्हा काही राहिले होते तर बाबा त्यांना सांगत होते, तर लिस्टच बनवावं लागते काही, कारण आपण काही नावं विसरून जातो. आणि त्यानंतर मी पुन्हा मार्केटमध्ये गेले, कारण आज चतुर्थी आणि मोदक करायला आहे ना वेळच नव्हता घरी. तर म्हटले चला तर आपण मोदकचे म्हणजे पेढ्याचेच मोदक घेऊन जाऊ. तर पेढ्याचेच मोदक घेऊन गेले आणि ते तुम्हाला मंदिर दिसलं लायटिंगवालं, तर ते गवळीबाबाचे मंदिर. तर इकडे मी येईपर्यंत मामीने सगळे काही आता ताटं करायला घेतले, कारण स्वयंपाक झाला होता आणि गरमागरम भजी मम्मी करत होती.
तर इकडे लगेच गरमागरम भजी आणि इकडे मामी लगेच ताट वगैरे करते. तर मी आता पहिले देवाची पूजा करणार, तर आरती करणार आणि त्यानंतर आता सगळ्यांना जेवायला बसवणार. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटतोय नक्कीच कमेंटमध्ये सांगा.
आणि तू गरमागरम भजी करतीये का?
हो, मी भजे करते. खूप छान, मस्त.
आज मस्त गरमागरम भजी.
आज मस्त बेत आहे.
उद्या त्यापेक्षा भारी.
हो, उद्या त्यापेक्षा भारी मसाले भात.
हा, अहो रात्री हो या टायमाला आपण उद्या लॉन्सला असू ना. पटपट आवरा, मेहंदी वगैरे काढायची सगळ्यांना.
संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे.
सुरवर वंदना जय देव जय मूर्ती व श्रीराज दर्शन मात्रे मन स्मरणे माझे.
तर गणपती बाप्पाची आरती झाली, मस्त वाटी धूप लावला, एकदम छान असं प्रसन्न वातावरण झालेलं होतं घरामधलं. आणि हे बघा आता मम्मीचा हा देवघर. तर मम्मीचा देवघर बरेच टाईम तुमच्यासोबत शेअर करे, बराच ताईंना आवडलंही आहे. आणि आरती झाली आणि आता त्यानंतर पप्पा हे आमंत्रण सांगले गेले होते, तेही आले. आणि आता इथे सगळ्या जेव सगळ्या काका बाबा त्यांना सगळ्यांना जेवायला वाढून दिलं. तर गरम गरम भजी होत होती ना, लगेच सगळ्या माणसांना जेवायला बसवलं. आणि माझी मावशीही आल्या होत्या. तर लोणारवाडीची मावशी, ताई मावशी, तर ताई मावशींना मसाले भाजत होते त्यामुळे थोडी उशिरा आली. आणि लोणारवाडीची मावशी मार्केटमध्ये होती त्यामुळे तीही थोडी उशिराच आली. तर मामीन त्या होत्या तर स्वयंपाकाला. आणि सई बघा मस्तपैकी गरमागरम भजे खाते आणि अंशू पोळी दाखवते. तर सई ही ना खूप भजे लवर आहे आणि आमच्या फॅमिलीमध्ये खूप सगळ्यांना तळलेले पदार्थ जास्त आवडतात. तर जेवता जेवता सगळे काय आहे ना क्रिकेट बघत होते, कारण आज क्रिकेट आणि सगळे काय आमचे क्रिकेट लवर आहे त्यामुळे. तर चला तर उद्या ना दहावीचाही रिझल्ट आहे, त्याबद्दल आम्ही थोडंसं बोलत होतो. तर माझ्या लोणारवाडीची मावशीची मुलगी, तर माझी बहीण, तर दीदी, तीही दहावीला होती ना, तर तिचा उद्या रिझल्ट आहे आणि ती हुशार आहे. तिला म्हटले तुला ऐंशीच्या पुढेच टक्के पडणार.
उद्या येतो, बाय.
लवकर ये उद्या.
ऐक ना, मी उद्या अकराला जर आले तर अर्चना मामी कोण ते मला माहिती नाही, ती कमी होती का नाही.
चार वाजता ये.
तिच्या नवऱ्या कोण घ्यायची सगळ्यांना पार्टी नाही आईस्क्रीम वीस वाल्या कुल्फ्या कढाई कुल्फी.
ओके हो, तू तूच देणार आहे उद्या पार्टी, तू देणार आहे उद्या पार्टी.
मी मी जर एकला आले ना, मग माझ्याकडून सगळ्यांना पार्टी.
त्या त्याला म्हणा सगळेकडून पन्नासच मार्क,
दीदी दीदीला उद्या पंच्याऐंशी टक्के, तू उद्या सगळ्यांना पार्टी.
पन्नास शंभर पॉईंट भेटेल ना हो.
हो
बाई, अ बाई, उद्या दीदीला जर पंच्याऐंशी टक्के पडले ना तर पहिलं तुला.
हा ना,
पंच्याऐंशी नाही, ऐंशी तर जरी पडले ऐंशी.
यस मावशी पहिले मला.
ऐंशी पडल्या मॅ खूप रे.
किती पडू बाबा, पास झाले.
उघड.
जवळ घे.
आरसीबीनी यांना बाहेर काढलं म्हणलं चेन्नईला.
चल प्रियांका, आम्हाला मस्त एक छोटस कापड दे.
आरसीबीला राजस्थाननी बाहेर
कापड दे ग. आता सौरभ भाऊच्या हातावर मेहंदी काढण्याला स्टार्ट झाली आहे. पूजा मॅडम आल्या आहे काढण्यासाठी.
एवढे काढायचे
तुझ्या हातावर काढू का एवढी?
तुला केवढे काढायचे इथपर्यंत?
इथून काढू का तुझ्या हातावर?
कशी?
सौरभ दादाला जशी काढायची तशी सेम शिवला.
सौरभ दादाचं लग्न करायचंय, तुझं करतो का?
करायचं का?
मग मग तू का बरं काढायची मग एवढी मेहंदी?
मग तुझ्या त्याच्यासारखं सेम का करायचंय तुला? हा.
उद्या भेटली भेटली तर एखादी का रे?
हा रे.
मामा, तुला मेहंदी काढायची का?
असं काय करू?
तर सौरभ भाऊच्या मेहंदी हातावर मेहंदी काढायला सुरुवात केली. पूजा ही पूजा चालली होती, कारण ती ड्युटीला गेली होती ना. तर ड्युटी झाल्यानंतर ती आली तर ती त्यांचं जेवण झालेलं होतं आणि आता मी, मामी आणि मम्मी जेवायला बसलेलो होतो, कारण आम्हीच तिघी बाकी होतो. तर बाकी सगळे काय मॅच बघत होते आणि पूजाने छान खूप मस्त अशी मेहंदी काढली आहे. तर तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये ना पूर्ण मेहंदी झालेला व्हिडिओ हिट आहे तर दिसेलच खरंच. तर पूजाने श्री गणेशापासून आहे ना मेहंदीची स्टार्ट केली आणि खरंच खूप मस्त अशी मेहंदी काढली. पूजा खूप छान अशी मेहंदी काढते आणि ती ब्राईडचे पण ऑर्डर घेते. हे जर कोणाला घ्याय द्यायचे असेल तर तिला कॉन्टॅक्ट करा. तर भरपूर ताई ओळखतात पूजाला आणि खरंच मस्त अशा दोन्ही हातांवरती ना म्हणजे कमी वेळात खूप छान अशा मेहंद्या काढली. आणि तर मलाही काढायची होती, पण म्हटले चला उद्या सकाळी काढू. तर म्हणजे मॅजिक कोणीच काढणार होते, कारण मला घरी जायचं होतं आणि सई लहान आहे ना, तर त्यामुळे मी रात्रीची काही मेहंदी काढलीच नाही. तर मी ही उद्या काढणार आहे. तर नाही, हा तुला सरप्राईज देते. चल मी इकडे चल. नाही ओलं.
आता आमच्या सगळ्यांचे जेवण झालं, घर आवरलं गेले. अजून सौरभ भाऊच्या एका हातावरती मेहंदी बाकी आहे, एक हात फायनल झाली ना एका हातावरची.
हो, एक फायनल झालं.
आता दाखव. थांब.
काय उलटा काढला का तू गणपती?
<laughs> असा असा
असं असंच असतो.
ओके.
हो, छान मस्त काढली आहे पूजा दीदीनी आणि मला उद्या तू काढून देणार आहे.
गणेश का? कोणता गणेश?
तर हे बघा, हे दुसऱ्या हातावरती आणि एका हातावरती श्री गणेश काढला आहे. तर मस्त काढली ना पूजाने मेहंदी, तर खरंच खूप मस्त काढते. तर कशी वाटली प-, सौरभ दादाची मेहंदी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडली असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि ज्या कोणी त्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब करेल असेल तर नक्की सबस्क्राईब करा.
चला तर तुझी मेहंदी फायनल झाली आहे, छान काढली पूजाने मस्त.
हम्म.
बाय दीदी.
आणि आता सईचं काय चाललंय? सईचं मेहंदी काढण्याचं काम चाललंय का?
ए ते दाखव, साक्षी मामी दाखव ना.
ए- साक्षी मामी आहे. आणि आता इकडे सौरभ मामा काढते का?
हम्म, पण ती काढून
व्हेरी गुड.
ते ते एका भरून टाकलं तो.
तर आता मस्तपैकी त्याला रंग यायला तर अशीच असू दे, रंग चढेल त्याला.
चालेल.
साखर पाणी लावू का?
रात्रभर ठेवायची का? नाही नाही, काहीच नको.
साखर पाणी.
हा, मग काढायचे तू नीट बोट कर ना.
असंच बरं आहे.
तर चला मग आता सौरभ भाऊची मेहंदी काढली गेली हातावर, सईचीही काढते आणि मी काढणार आहे उद्या मॅजिक कोणी.
अरे पिल्ली, धर तुला.
मी रात्रभर मेहंदी हातावर ठेवणार नाही कारण सई असते ना. तर चला आता घरी जाते. तर इथेच व्हिडिओची एंड करते. कसं वाटलं आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट.
चाल, बाय बाय कर.
आजीला बाय बाय करा आजीला.
कोणाला करणार तू बाय बाय? मम्मीला का आजीला? तर मग मम्मीला बाय बाय.
आम्ही चाललोय बघा कुंदेवाडीला. बाय.